अंजनगाव सुर्जी ग्रामीण रुग्णालयाच्या प्रभारी डॉक्टरवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांचे गंभीर आरोप आहे. तर अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी ग्रामीण रुग्णांना हेळसांडपणाची वागणूक मिळते. शासकीय वाहनातील डिझेल वैयक्तिक प्रभारी वैद्यकीय अधिकारी आपल्या स्वतःच्या वाहनामध्ये टाकतात. गरीब रुग्णांना व्यवस्थित उपचार वागणूक मिळत नाही. स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर या रुग्णालयात हजरच नसतात. रुग्णालयातील ऑक्सिजन सिलेंडर वैयक्तिक दवाखान्यात वापरतात असे अनेक आरोप राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे तालुका कार्याध्यक्ष विठ्ठल खाडे यांनी लेखी स्वरूपात जिल्हाधिकारी व जिल्हा शल्य चिकित्सक सामान्य रुग्णालय अमरावती, उपसंचालक आरोग्य विभाग अकोला मंडळ यांच्याकडे यांनी केले आहे. त्यांच्या तक्रारी दखल घेऊन दिनांक 1/7/2025 रोजी अंजनगाव ग्रामीण रुग्णालय येथे चौकशी करताना दिसून आले. चौकशी समितीमध्ये doctor Sandeep Hedau Amravati, doctor Mangesh Mendhe, doctor Mane, उपजिल्हा दिवसा वैद्यकीय अध्यक्ष सुज्ञ डॉक्टरांची टीम चौकशीकरिता पाठवण्यात आली होती. या चौकशी समितीतील डॉक्टरांनी रुग्णालयात कार्यरत सर्व कर्मचाऱ्यांची चौकशी करून पेशंटला सुद्धा दवाखान्याची माहिती विचारली. या ठिकाणी कार्यरत प्रभारी डॉक्टर अमोल नालट व त्यांच्या पत्नी येथे कार्यरत आहेत. त्यांच्या पत्नीच्या नावाने अंजनगाव येथे वात्सल्य दवाखाना आहे. स्त्रीरोग तज्ज्ञ रुग्णालय असून त्या गावात प्रॅक्टिस करतात असे तक्रारदारांचे मत आहे. शासकीय रुग्णालयातील काही औषध साठा व इतर साहित्य हे खाजगी रुग्णालयात वापर करत असल्याचा आरोपही विठ्ठल खाडे यांनी आपल्या तक्रारीमध्ये नमूद केलाय. याबाबतची सर्व चौकशीचा अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पाठवण्यात येणार असल्याचे चौकशी समितीतील डॉक्टरांनी सांगितले. प्रभारी डॉक्टर अमोल नालट हे दर्यापूर येथे वैद्यकीय अधिकारी असून त्यांच्याकडे अंजनगावचा सुद्धा कारभार आहे. त्यांना माहिती विचारली असता त्यांनी असे सांगितले की मी यापूर्वी एका खाजगी बोगस रुग्णालयावर कारवाई केली होती. त्या कारवाईचा राग मनात धरून माझ्यावर हे षडयंत्र बिनबुडाचे आरोप हेतू तक्रारदार त्यांनी केले असल्याचे मत नालट यांनी बोलताना व्यक्त केले आहे. तक्रारदार यांनी म्हटले की या सर्व प्रकरणाची चौकशी व्हावी व नागरिकांना न्याय द्यावा. न्याय न मिळाल्यास मी उपोषणाला बसणार असल्याचं हे विठ्ठल खाडे यांनी आमच्याशी बोलताना सांगितलंय. या चौकशी समितीने सत्य पडताळणी केली तर निश्चितपणे गरीब आदिवासी गोरगरिबांना न्याय मिळू शकतो, अशा प्रतिक्रिया जनसामान्य नागरिकांनी व्यक्त केल्या आहे.
तालुका कार्याध्यक्ष अंजनगाव सुर्जी. आपण 9/4/2025 आणि 26/6/2025ला इथं चालू आहे सरकारी दवाखान्यात चालू असलेल्या भोंगळ कारभाराची तक्रार केली होती. इथं भरपूर असे काही मुद्दे आहेत की जे आपण विचारही करू शकत नाही. इथे औषधं गायब आहेत, ऑक्सिजन सिलेंडर गायब आहे. इथं 800-1000 रुपये घेऊन त्याचे विवाह नोंदणीचे सर्टिफिकेट दिले गेले. नंतर इथं विचारलं डॉक्टर लोकांना तर औषधं नाही आहे. इथं औषधं चालल्या कुठं, ऑक्सिजन कुठं चाललं इथं. नंतर इथं ज्या गिरपुंजे मॅडम आहे,
हे गिरपुंजे मॅडम कोण?
गिरपुंजे मॅडम त्या इथं आपल्या हे स्त्रीरोग तज्ञ आहे, पण इथं कधीच हजर नसतात ते. त्याचं प्रायव्हेट हे हॉस्पिटल आहे वात्सल्य म्हणून, नेहमी तिथंच असतात. अशा प्रकारचे माझ्याजवळ 17 मुद्दे आहेत याचे. बायोस्टेज मशीन आहे, बंद पडलेली आहे, त्याचा मेंटेनन्स चालू आहे. डिझेल चोरी होते. डिझेल चोरी होते म्हणजे प्रायव्हेट गाडीत, स्वतःच्या गाडीत डिझेल भरतात ते.
आपण या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली आहे का?
त्याच्या पावत्या आहेत आपल्याजवळ दिलेले आहेत. एक जिल्हाधिकारी कार्यालयाचं काय आहे पत्र आहे आपल्याकडे 9/4चं, त्यानंतरचं आहे 26/6चं एक स्मरणपत्र आहे. त्यानंतर CS साहेबांनी आज चौकशी समिती स्थापन केली होती. आज चौकशी समिती आली होती इथं, त्याने चौकशी वगैरे केली, पूर्ण स्टाफ जे जे कर्मचारी आहेत त्याचे बयान घेतले, ते दवाखान्याची पाहणी पण केली. पण.